मित्रांनो मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वयाचे आठ आणि जागेची आठ त्यासोबत सोबतच मित्रांनो तारीख याबद्दल महत्वाचं विधान आपले मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे सविस्तर आपण पाहूयात यामध्ये माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही आणि तो आम्ही नियमित देत राहणार काळजी करू नका आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचा आहे जे बी पी एल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डीबीटी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील ते कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही आणि तो मागत असेल त्याची तक्रार करा त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही आता एकाला करून आलोय म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली सात ऐवजी आम्ही पासष्ट केलो पासष्ट वर्ष आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली